करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा संघटकपदी प्रतिज्ञा महेश उत्तरे यांची निवड झाली आहे. याचबरोबर शहर संघटकपदी रीमा देशपांडे कोल्हापूर उत्तर व जहिदा खान कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ अशा निवडीही जाहीर करण्यात आल्या आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने या निवडी जाहीर करण्यात आल्या. प्रतिज्ञा उत्तरे यांनी यापूर्वी महापालिकेत नगरसेविका, परिवहन सभापती, स्थायी समिती सदस्य तसेच उत्तर विधानसभा शहर संघटिका अशा जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. उत्तर विधानसभेची पोटनिवडणूक तसेच नुकतीच पार पडलेली लोकसभा निवडणूक यामध्ये उत्तरे यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. यातूनच पक्षप्रमुखांनी त्यांना महिला जिल्हा संघटक पदाची जबाबदारी सोपवलेली आहे. कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी प्रतिज्ञा उत्तरे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या निवडीने कोल्हापूर जिल्हा शिवसेनेमध्ये एक समाधानाचं वातावरण पसरलं आहे.